नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादीचे संघटक विज्ञान माने यांनी आज सांगली जिल्हाधिकाऱ्यांकडे म्हैसाळचे पाणी शेतकऱ्यांना पाणीपट्टी न आकारता देण्यात यावे यासाठी निवेदन दिले. सध्याची दुष्काळी परिस्थिती पाहता म्हैसाळ योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करून शेतकऱ्यांना पाणी देण्यात यावे. यामुळे जनावरांचा चारा, शेतीला पाणी मिळालेच पाहिजे व या पाण्याची कोणत्याही स्वरूपात पाणीपट्टी वसूल करू नये असे त्यांनी या पत्रात म्हटले आहे. तसेच मेकॅनिकल विभागातील जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल करून त्यांना निलंबित करावे असे त्यांनी या पत्रात म्हटले आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे, ते सुद्धा या शेतकऱ्यांना देण्यात यावे असे राष्ट्रवादीचे संघटक विज्ञान माने यांनी म्हटले आहे. यावेळी त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे कलगोंडा पडसलगे, दीपक कवाळे, आशा पवार तसेच अन्य शेतकरी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे कलेक्टर साहेबांची भेट घ्यायला आलो. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सांगली जिल्ह्यामध्ये आज भीषण दुष्काळ पडलेला आहे. या दुष्काळामधलं सगळ्यात जास्त जर बाधित झालेलं जर तालुका असेल तर मिरज तालुका म्हणून आपल्याला माहिती आहे. सगळ्यात कमी पाऊस झाला तर शेतकरी सगळ्यात जास्त जर बाधित झालेला असेल या दुष्काळामुळे तर मिरजेचा आहे. तर आपल्याला त्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही टंचाई योजनेतून शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून इथं आज कलेक्टर साहेबांना आम्ही भेटून त्यांना पत्र दिलं. त्यांना पाणी आत्तापर्यंत म्हैसाळ योजनेचं पाणी कुठल्याच गावाला मिळालेलं नाही आहे साहेब. आणि इथनं पुढच्या कालावधीमध्ये त्यांना टंचाई योजनेमधून निधी उपलब्ध करून पालकमंत्री साहेबांनी तिथं तात्काळ शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा. मिरजच नाही तर जिल्ह्याभरातल्या शेतकऱ्यांना त्यातनं आपल्याला दिलासा मिळू शकतो. तसंच त्याच पद्धतीनं आम्ही 4 दिवसापूर्वी पाटबंधारा खात्यामध्ये आम्ही जाऊन तिथं निवेदनाद्वारे आपल्याला जसं की माहिती आहे 6 ओव्हरफ्लो झाले होते. 6 ओव्हरफ्लोमध्ये 6 ओव्हरफ्लोमध्ये 0.3 TMC पाणी जे वाया गेलं होतं, ज्या 2 अधिकारी म्हणजे जाधव आणि साळे या अभियंता जे दोघं आहेत त्यांच्या चुकीमुळे झालेलं आहे हे आपल्याला तिथं दिसून आलेलं आहे. आपण त्यांची मागणी केली की त्वरित त्यांचं सस्पेन्शन घ्या आणि चार्ज काढून घ्या. वरिष्ठ अधिकारी त्या प्रोसेसमध्ये आहेत. तर काही पण करून लवकरात लवकर हे टंचाई योजनेमधनं जर शेतकऱ्यांना पाणी या 2 दिवसामध्ये दिलं नाही आणि त्या 2 अधिकारी ज्यांच्यामुळं करोडो लिटर TMC पाणी वाया गेलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं पिकेचं नुकसान झालेलं आहे आणि आता दुष्काळ पडलेला आहे, त्या दुष्काळ परिस्थितीला काय सामोरं जावं शेतकरी अजून आपल्याला कळत नाही आहे, तिथं दिसून येत नाही, खूप दयनीय अवस्था होत आहे. त्यामुळं कलेक्टर साहेबांना आज एकच विनंती आम्ही केली की साहेब तुम्ही टंचाई योजनेतनं लवकरात लवकर निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांना कुठंतरी तालुक्यातले असेल जिल्ह्यातले असेल पालकमंत्र्यांकडून तुम्ही दिलासा द्यावं, नाहीतर येणाऱ्या 2 दिवसात आम्ही उपोषण म्हणजे ज्या गावात ओव्हरफ्लो झालाय, ज्या गावात ओव्हरफ्लो होऊन शेतकरी बाधित झालाय त्या त्या गावामध्ये जाऊन आम्ही उपोषण करू आणि कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आमचं 2 दिवसामध्ये उपोषण चालू होतं. Thank you.